नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत देण्यासाठी आणि घटनास्थळी वेळेत पोहोचण्यासाठी राज्यातील पोलीस दलाने अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित केली आहे. कोणतीही घटना घडल्यास तातडीने एकशे बारा नंबर डायल करा. अवघ्या काही मिनिटातच पोलीस घटनास्थळी दाखल होतात. नागरिकांनी एकशे बारावर कॉल केल्यास संबंधित माहिती राज्यस्तरीय कॉल सेंटरमार्फत पोलीस नियंत्रण कक्ष व नंतर ठाण्यातील अंमलदारांपर्यंत पोहोचत असे. मात्र नागरिकांना कोणता पोलीस मदतीला येत आहे हे समजत नसे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाने नागरिकांसाठी डायल वन वन टू प्रणालीमध्ये सुधारणा केली असून कॉल करणाऱ्या नागरिकाला तक्रार नोंद झाल्यानंतर काही क्षणातच संगणक प्रणालीमार्फत एक मेसेज पाठवला जाईल. त्यात मदतीसाठी नेमलेले पोलीस अंमलदाराचे नाव, हुद्दा, मोबाईल क्रमांक आणि वाहन क्रमांक स्पष्टपणे नमूद असेल. त्यामुळे नागरिकांनी मदतीसाठी येणारे पोलीस यांच्यात थेट संवाद साधता येईल आणि कार्यवाही अधिक वेगवान व प्रभावी होणार आहे. यासोबतच स्मार्ट ई बीट ॲपद्वारे पोलीस ठाण्यातील बीट मार्शल गस्तीवर रिअल टाईम देखरेख ठेवण्याची सुविधा देखील सुरू करण्यात आली आहे. पोलीस ठाणे प्रभारी आता त्यांच्या हद्दीतील गस्त ठरलेल्या वेळेस व ठिकाणी झाली की नाही हे थेट डॅशबोर्डवरून तपासू शकतात. महत्त्वाचे म्हणजे डायल वन वन टूमध्ये अशा प्रकारची नाविन्यपूर्ण सुविधा संपूर्ण महाराष्ट्रात प्रथमच मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे.
ते माईक बंद.
नाही चाल चालू केलं तर चालेल.
नाही नाही माईक बंद.
बंद बंद.
आवाज इको होता. इको होता आवाज. हे शांत राहा रे. दोन मिनिटं.
आम- आमचे माननीय सी पी निकेत कौशिक सर यांनी जुलै महिन्यामध्ये इथे अ, पोलीस आयुक्त यांचा चार्ज घेतल्यानंतर त्यांनी आमचे जे dial one one two system आहे आणि स्मार्ट ई बीट जी पेट्रोलिंगची सिस्टम आहे याचा आढावा घेतला होता. आणि हे आढावा घेतल्यानंतर सरांना डायल वन वन टू सिस्टममध्ये काही त्रुटी जाणून आले. त्यानंतर सरांनी जे आपले dial one dial one one टूची जी मुंबईची जी टीम आहे त्यांना इथं आमंत्रित केलं होतं आणि आमंत्रित केल्यानंतर त्यांनी ह्याच्या डायल वन वन टू सिस्टममध्ये काही चेंजेस सांगितले होते. ते चेंजेसमध्ये एक आपण सगळ्यात महत्त्वाचा जो बदल आहे तो की असा केलेला आहे की आधी डायल वन वन टूचं एखादं समजा एखादा क कंप्लेनंट असेल, त्यांनी जेव्हा कॉल करायचे तेव्हा तो कॉल आपला पी सी सी सेंटर जे आहे मुंबईचा तिथे जायचा, तिथून आपलं जे जिल्ह्याचं कंट्रोल रूम आहे तिथे यायचा आणि तिथून तो कंप्लेनंटकडे जायचा. पण कंप्लेनंट आहे त्यांना आपल्याला जो मदत घेऊन येणारा जो पोलीस कर्मचारी आहे त्याच्याबद्दल कोणतीही माहिती नसायची. पण आमचे जे नवीन आम्ही एस एम एस सिस्टम जी चालू केली आहे त्याच्यामध्ये आमचा जो पोलीस बीटचा जो पोलीस कर्मचारी असे असेल त्यांचं नाव, त्यांचा हुद्दा, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा गाडी नंबर हे जे माहिती आहे ते कंप्लेंट पर्यंत जाईल आणि त्याच्यामुळे कंप्लेनंट डिरेक्टली जो पोलीस कर्मचारी आहे त्यांना कॉल करू शकतात आणि मदत येण्यासाठी त्यांना किती वेळ लागेल हे त्यांना यातून समजू शकतो. ह्याच्यामुळे एक लोकांमध्ये चांगली सेन्स ऑफ सिक्युरिटी येईल आणि ह्याच्यामध्ये आम्हालाही पोलिसांचे जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते फिक्स करणं आणि लोकांनाही त्यांच्यापर्यंत मदत घेऊन येणारा जो आहे तो कोण आहे आणि किती वेळात येणार ह्याची एक चांगली माहिती त्यांना भेटेल. हे एक पहिला चेंज केलेला आहे. दुसरं, ह्याच्यामध्ये आमचे जे स्मार्ट ई बीट सिस्टममध्ये जे पेट्रोलिंग होती, ह्याच्यामध्ये आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तीन ते चार बीट असतात आणि एका बीटमध्ये दहा ते पंधरा पॉईंट असतात. पण ह्याच्यामध्ये आधीच्या सिस्टममध्ये एक अशी त्रुटी होती की जे बीटचे जे पॉईंट होते ते आमचे पोलीस कर्मचारी समजा एका तासात, दीड तासात किंवा दोन तासात सगळे पॉईंट कव्हर व्हायचे, पण त्याच्यामध्ये काही फिक्स पॅटर्न नव्हता. पण आता जे नवीन सिस्टम आहे ह्याच्यामध्ये आम्ही जे पॉईंट्स आहेत, कोणत्या पॉईंटला कोणत्या टायमाला व्हिजिट करणं अपेक्षित आहे, हे सगळ्या गोष्टी आम्ही फिक्स केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी एक त्यांची जी पेट्रोलिंग आहे ते जास्त वेळ चालेल आणि त्यांनी प्रत्येक पॉईंट व्यवस्थित कव्हर करतील असं आम्ही सिस्टममध्ये सुधारणा केलेली आहे. ह्याच्यामध्ये तिसरा जो आहे ते आम्ही जे फ्लीट मॅनेजमेंट आणि जे पेट्रोलिंग आहे ह्याचे आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनचे जे प्लॅन्स आहेत ते सिनियर पी आय, तिथले अधिकारी यांनी त्यांच्या प्रत्येक बीटचे पेट्रोलिंग प्लॅन हे तयार केलेले आहेत. त्यामुळे आमचे जे पोलीस कर्मचारी जे बीट मार्शल असतील त्यांनी पेट्रोलिंग करताना त्यांनी त्यांच्या हद्दीमधले कोणते पॉईंट कव्हर करायचे आहेत हे सगळं आम्ही फिक्स केलेलं आहे. आणि जर समजा त्यांनी आम्ही एक एखादा रूट बनवला असेल, त्यांनी ए पॉईंट पासून बी पॉईंट पर्यंत कसं जायचं हे आम्ही त्यांना डिसाईड करून दिलेलं आहे. पण त्यांना जर समजा तो ते जो प्लॅन आहे ते सोडून जर समजा त्यांनी दुसरी कोणत्या ठिकाणी गेले तर ह्याचा जो अलर्ट मेसेज जो आहे तो senior P I, A C P आणि डी सी पी यांना येईल. त्यामुळे आमची जी पेट्रोलिंग आहे, डे पेट्रोलिंग असेल किंवा नाईट पेट्रोलिंग जे असेल ते आम्ही जे डिसाईड केलेल्या रूटवरती होते का नाही ह्याची आम्हाला चांगली कल्पना असेल. आणि जर समजा तशी होत नसेल तर त्यांचे जे जे बीटचे जे कर्मचारी असतील त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी जे फिक्स करणं आहे हे आम्हाला फिक्स करता येईल. हे तीन चेंजेस जे आहेत ते आमचे ऑपरेशनल झालेले आहेत. आणि भविष्यामध्ये आमचं जसं मी तुम्हाला सांगितलं की जे आपण स्विगी आणि झोमॅटोमध्ये एखाद्या आपण फूड डिली ऑर्डर केलं तर ते डिलिव्हर करण्यासाठी आपल्याला तो डिलिव्हरी करणारा जो आहे त्याचं रूट कोणता आहे आणि त्याचा आपल्याला लागणार त्यांना जो लागणारा टाइम किती आहे हे सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. त्याचप्रमाणे आपल्या डायल वन वन टू सिस्टममध्ये जो रिस्पॉन्ड करणारा जो पोलीस आपला कर्मचारी आहे तो कंप्लेनंट पोच कंप्लेनंटपर्यंत पोहोचण्यासाठी किती टाइम लागेल हे सगळ्या गोष्टी, टाइम आणि त्याचा रूट कोणता असेल ह्या सगळ्या गोष्टी कंप्लेंटला दिसू शकतात. त्यामुळे त्यांना एक चांगली शाश्वती भेटेल की त्यांना जो रिस्पॉन्स आहे तो किती टाइममध्ये भेटणार आहे. हे सर्व चेंजेस जे आहेत ते माननीय C P Niket Kaushik sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही करत आहोत.